Poonam Pandey हे नाव घेतल्यावर सगळ्यात आधी दोन शब्द आठवतात, ते म्हणजे बोल्ड आणि बिनधास्त. पुन्हा एकदा Poonam Pandey या चर्चेत आलेल्या आहेत, कारण Poonam Pandey या दिल्लीत होणाऱ्या Ramleela उत्सवात मंदोदरीची भूमिका करणार आहेत आणि त्यांच्या या भूमिकेला साधू महंत आणि विश्व हिंदू परिषदेनं विरोध केलेला आहे. जर Poonam Pandey मंदोदरीची भूमिका साकारणार असतील तर Ramleela उधळून लावू असा इशारा दिलेला आहे. नेमकं काय घडतंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
बोल्ड, बिनधास्त आणि बेधडक Poonam Pandey आता मंदोदरीच्या म्हणजे रावणाच्या पत्नीच्या भूमिकेत दिसणार आहे. Poonam Pandey मंदोदरी होणार म्हटल्यावर काही जणांना जोरका झटका बसलाय. काही जणांचं म्हणणं आहे Poonam पांडेचा विषय हार्ड आहे, जिची सार्वजनिक प्रतिमा चांगली नाही ती मंदोदरीच्या भूमिकेत कशी चालेल? तर काही जण म्हणतात कलाकारांना कुठलाही मापदंडात तोलू नका. Poonam Pandey ही दिल्लीतल्या रामलीलामध्ये भाग घेणार आहे. Ramleela हा नाटकासारखा प्रत्यक्ष सादर होणारा प्रयोग आहे. दिल्लीतल्या लवकुश Ramleela समितीनं काही कलाकारांशी या संदर्भात संपर्क साधला. त्यापैकीच एक अभिनेत्री म्हणजे Poonam Pandey. रावणाची पत्नी मंदोदरीच्या भूमिकेसाठी Poonam Pandey हिची निवड करण्यात आली. लवकुश Ramleela समितीनं पूनम पांडेला फोन केला. त्यावेळेला पूनम पांडेनं मंदोदरीच्या भूमिकेसाठी लगेचच होकार कळवला. एवढंच नव्हे तर तिला लहानपणापासूनच रामलीलेमध्ये भूमिका करण्याची इच्छा असल्याचं पूनमनं समितीला सांगितलं. Ramleela समितीच्या या निर्णयावर काही हिंदुत्ववादी संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. विश्व हिंदू परिषदेनं या संदर्भात लवकुश Ramleela समितीला पत्र लिहून विरोध दर्शवलाय. Poonam पांडेची सार्वजनिक प्रतिमा चांगली नाही. मंदोदरी ही सद्गुणी, संयम आणि समर्पित पत्नीचं प्रतीक आहे. या गुणांना साजेशा अशाच कलाकाराची निवड करावी. Ramleela हा फक्त नाट्यप्रयोग नव्हे तर भारतीय समाज आणि संस्कृतीचा भाग आहे. हे लक्षात घेऊनच कलाकारांना रामलीलेत सहभागी करून घ्यावं. रामलीलेतल्या पात्राची निवड फक्त अभिनय क्षमतेवर नव्हे तर सांस्कृतिक योग्यता आणि भक्तांच्या भावनांवरती आधारित असावी असं विश्व हिंदू परिषदेनं म्हटलंय.
तो रामायण में अभिनय के लिए जिन पात्रों को बुलाना चाहिए तो उनका जो एक दैनिक जीवन है वो भी संस्कार देने वाला ना हो तो कम से कम एक सामान्य व्यक्ति जैसा हो। कम से कम ऐसे जिसको कहते हैं कि अश्लीलता परोसने वाले लोगों को रामायण के मंचन के लिए कम से कम नहीं बुलाना चाहिए.
मंदोदरी ही लंकापती रावणाची पत्नी होती. मंदोदरी ही असुरांचा राजा मायासूर आणि अप्सरा हेमा यांची कन्या. मंदोदरी अतिशय सुंदर, बुद्धिमान, धार्मिक, नीतिमान आणि पतिव्रता स्त्री होती. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा आणि मंदोदरी यांना पंचकन्या म्हटलं जातं. ज्या पंचकन्यांचं रोज स्मरण करावं त्या पंचकन्यांमध्ये मंदोदरीला स्थान देण्यात आलंय. मंदोदरी वेद, शास्त्र आणि विविध कलांमध्ये पारंगत होती. रावणानं सीतेला सन्मानपूर्वक रामाकडे परत पाठवावं अशी अनेक वेळा आग्रही मागणी मंदोदरीनं रावणाकडे केली होती. मात्र रावणानं मंदोदरीच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. म्हणूनच इतक्या नीतिमान स्त्रीच्या भूमिकेत Poonam Pandey नको अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे.
देखिए, जहाँ तक मंदोदरी के सवाल है तो मंदोदरी तो एक महान रानी थी और धर्म पर चलने वाली रानी थी. उसने सदैव जो है रावण जैसे अधर्मी को बार बार राह पर लाने की कोशिश करी. वो दुर्भाग्य उसका कि वो राह पर नहीं आया और अंततोगत्वा वो राम जी के हाथों मारा गया. लेकिन उस किरदार को भी अगर कोई गलत व्यक्ति निभाए वो ठीक नहीं है. चारित्रिक शुचिता वो रामचरितमानस के और रामायण के पात्रों के लिए, Ramleela के पात्रों के लिए बहुत ज़रूरी है.
काही हिंदुत्ववाद्यांचं मात्र Poonam Pandeyला समर्थन आहे. रामायणाच्या माध्यमातून Poonam Pandeyला रामायण समजेल आणि तिच्या आचार विचारांमध्ये शुद्धता येईल असं महंत सुधीरदास यांनी म्हटलंय.
रामलीलेमध्ये रावणाची पत्नी मंदोदरी हिची भूमिका वादग्रस्त अभिनेत्री Poonam Pandey ही करू इच्छित आहे किंवा करणार आहे असं समजलं आहे. ती जर भूमिका करणार असेल तर याविषयी काही वाद ओढवण्याची आवश्यकता नाही. एखाद्या वेळेला त्या भूमिकेच्या माध्यमातनं ती रामायण समजू शकते. त्या रामायणाच्या माध्यमातनं तिच्या ठिकाणी सुसंस्कृतता येईल, तिच्या ठिकाणी आचरणाची शुद्धी येऊ शकते आणि कलाकारांना अशा पद्धतीचे पॅरामीटर्स लावता येणार नाही.
Poonam Pandey ही तिच्या बोल्डनेससाठी ओळखली जाते. Poonam Pandey आणि वाद याचं जुनं नातं आहे. बोल्डनेस आणि बेधडक वक्तव्यांमुळे Poonam Pandey अनेक वेळा वादात सापडली आहे. Poonam Pandey चर्चेत आली ती 2011च्या क्रिकेट वर्ल्ड कप दरम्यान. भारत जिंकल्यास कपडे काढेन असा दावा त्यावेळेला Poonam Pandeyनं केला होता. त्यानंतर Poonam Pandey मोठ्या प्रमाणात ट्रोल झाली. पूनमनं सॅम बॉम्बेसोबत लग्न केलं, पण नंतर त्यांच्या नात्यातही वाद झाले. Poonam Pandeyचा अलीकडच्या काळातला वाद म्हणजे तिचा मृत्यू झाल्याचं सोशल मीडियावरती पसरवण्यात आलं. अनेकांनी तिला श्रद्धांजलीही वाहिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी Poonam Pandeyनं हे सगळे सर्व्हायकल कॅन्सरच्या जनजागृती संदर्भात केल्याचं सांगितलं.
देखिए, मैं महिला की सम्मान करता हूँ. जहाँ धार्मिक की बात है, जहाँ रामायण है, जहाँ कृष्ण लीला है, ऐसे जो चरित्र की जिसकी रोल कोई करते हैं वो सोच विचार की जो डायरेक्टर है करना चाहिए, क्योंकि आखिर हमारे एक सनातन आदि परंपरा की Ramleela, रामायण ये सब वर्णित है और उसको अपन कहीं अश्लील रूप पे कोई भी करता है, मैं उसका निषेध करते हैं और सभी साधु संत, सभी अखाड़ा वाले भी इसके निषेध करते हैं. ऐसे काम नहीं होना चाहिए. रामायण और महाभारत में कोई ऐसे कैरेक्टर को नहीं लिया जाए जो लोगों की दिल दुखे आणि सनातनी आणि धर्म के प्रति कहीं कुठारघात हो.
दिल्लीतली Ramleela देशातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. अभिनेते आणि भाजप नेते मनोज तिवारी यांनीही रामलीलेत भाग घेतला होता. श्रद्धा, धर्म आणि नीतिमत्ता विरुद्ध कलाकारांची कला असा हा संघर्ष आहे. आता Poonam Pandey रामलीलेमध्ये मंदोदरीची भूमिका करणार हे नक्की आहे. काही जण तिला रामलीलेमध्ये स्वीकारतील तर काही नाकारतील, मात्र यंदा दिल्लीतली Ramleela गाजणार हे नक्की. दिल्लीतून रामराजे शिंदेसह bureau report, NDTV Marathi, Mumbai.